नमस्कार. आज माझा पहिला इंटरव्ह्यू आहे आणि तो पण माझ्या आजसासूचा. आई, आज आपण मी काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, त्याची फक्त तुम्हाला उत्तरं द्यायची आहे. अ, भागुबाई नथोबा धिडे, आज मी एवढी लक्की आहे तर मला माझ्या आजसासूचा आज इंटरव्ह्यू घ्यायला जमतंय. अ, आई, तुमचं माहेरचं नाव सांगाल?
हा.
काय नाव होतं माहेरचं?
नवाळे.
नवाळे. नाव? भग नाही, हा तुमचं लहानपणीचं नाव.
बापाचं ना.
अ, भागुबाई ज्ञानबा नवाळे हे आईंचं माहेरकडचं नाव बरं का. बरं, तुम्ही राहायला तुमचं माहेर कुठे होतं आई?
बिरकुटलं.
पिरंगुटला. ओके. आईंचं माहेर पिरंगुटचं होतं. त्यावेळेस शाळा शिकली तुम्ही?
नाही नाही नाही.
ओके. <laughs> नाही शिकले. तुमचं लग्न किती साली झालं, म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी झालं?
अकरा अकरा वर्ष असेल, अकरा बारा असं.
अकराव्या बाराव्या वर्षी लग्न झालं. आता हे किती सालचं आधीचं सांगताय तुम्ही?
आता मला नाही आठवत एवढं.
<laughs> आता आईचं आजचं वय जवळजवळ पंच्याण्णवच्या आसपास आहे, म्हणजे साधारणतः जन्म त्यांचा एकोणीसशे वीस किंवा एकोणीसशे पंचवीसचा असेल बरं का. म्हणजे स्वातंत्र्याचा जे काही काळ होता, म्हणजे आपल्या पारतंत्र्याचा, इंग्रजांचा काळ त्यांनी पाहिला. आई, तुम्ही राहायला कुठे होते?
पुरेचवाडी.
पुलाच्या वाडीला, पण लग्नानंतर, बरोबर. अं, लग्न तुम्ही म्हणताय अकराव्या बाराव्या वर्षी झालं, त्याच्यानंतर तुम्ही पुण्याला राहायचं. तुम्ही पोटपाण्याचं कसं चालायचं?
हे असंच कामाला होते.
कामाला होते. बर. आणि आता मला एक थोडंसं मुलांबद्दल सांगा, म्हणजे मुलं लगेच किती, आता किती मुलांची नावं सांगाल, कसं काय? <laughs> पाच मुलं आहेत आईला. पहिले माझे सासरे म्हणजे अशोक नथोबा धिडे, सुरेशप्पा धिडे, आत्या ताराबाई धिडे दुधाने, चंद्रकांत नथोबा धिडे आणि पाचवा आहे नंबर आहे रोहिणी धिडे पवळे. म्हणजे पाच मुलं होती तुम्हाला. हां, मग त्यांचं शाळा किंवा ते सगळं पुण्यातच झालं शिक्षण, मुलांचं शिक्षण सगळं पुण्यातच झालं.
हं.
त्याबद्दल काही सांगा ना आम्हाला. आता हे पाचही मुलांच्या शिक्षणाचं कसं, पुण्यात झाले का इकडे गावाला आले?
पुण्याला काय झालं, इकडे झालं काय?
मग तुम्ही गावाला कधी आले?
गावाला. हा.
पानशेतचं धरण फुटायच्या आधी. ओके, पानशेतचं धरण फुटणं पाहिलंय तुम्ही.
मग
बर बर. म्हणजे पुण्यातले खूप महत्वाचे प्रसंग आईंनी अनुभवले आहेत. मला आता एक सांगा की स्वातंत्र्य काळात तुम्ही होतात, मग त्यावेळेची सिच्युएशन काय होती किंवा कसं परिस्थिती होती?
बरीच तिथं गरीब आहे आपली.
हां, पण आजूबाजूचं वातावरण कसं होतं?
नाही, तसं चांगलं होतं.
आई, आता आम्हाला सांगा, आमचे आजो सासरे काय करायचे?
काय करायचं तेव्हा? कामं करायचं का कोणाचं?
हां, आणि दुकान होतं.
मग काय नाही. हं.
कसलं दुकान होतं?
पानाचं.
पान पान आणि कुठे होतं?
शनिवारात.
शनिवार पेठेमध्ये पानपट्टीचं दुकान होतं आणि आजोबा काम पण करायचे. बर.
हं.
आता मग तुम्ही गावाला कधी आले?
गावाला बरीच होतो ना.
पानशेचं धरण जेव्हा आलं तेव्हा थोडंसं सगळं म्हणजे प्रपंच होता तो वाहून गेला असं आई सांगतात. त्यांना जे थोड्या थोड्या गोष्टी आठवतात त्या आमच्याशी शेअर करतात.
हं. सापडलं काय?
त्यातलं काही सामान सापडलं, मग त्याच्यानंतर काय झालं?
सापडलं. मग आणलं गावाला आणि काय.
मग तुम्ही इकडे आलात, पानशेच्या धरण फुटीनंतर तुम्ही इकडे आलात राहायला असं म्हणतात.
हां.
आमची आजसासू खूप कडक होती बरं का. तर त्यांच्या सुनांकडनं ऐकलं आम्ही, जेवढे काही प्रसंग ऐकले तर आई खूप कडक स्वभावाच्या होत्या आणि त्यांनी खूप छान सांभाळून नेलं सगळ्यांना. त्याबद्दल काय आठवतंय?
काय त्यांना पटतच नाही.
<laughs>
त्यांना
मग आता एवढा आई, आता एवढा मोठा गोतावळा, आता म्हणजे जवळजवळ आपण चार ते पाच पिढ्या तुम्ही बघताय, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
एवढे प्रपंच नातवंड पोतवंड आता तुमच्या समोर आहे. पाच पिढ्या, जवळजवळ पाच पिढ्या आई बघतात. म्हणजे आईंचं आजचं वय पंच्याण्णव वर्ष आहे, पंच्याण्णव पेक्षा जास्तीच आहे कदाचित.
हं.
तर हे पण गौऱ्यांनिमित्त आज आम्ही एवढे सगळे जमलोय. आता ते गौऱ्यांचे मुखवटे तुम्ही केले, ते किती साली केले किंवा किती लाख केले असं?
हं. चाललं मला माहिती पण
हा हा त्या गौऱ्यांच्या मुखवट्यांबद्दल सांगा ना आम्हाला.
अगं चाराने चाराने कमी पडतात म्हणून मी आपलं देऊन टाकलं अडीच रुपये.
किती रुपये किंवा किती वर्षापूर्वी घेतले आणि किती वर्ष झाले तुम्ही गौऱ्या बसवताय?
तुला जॉड येतो तेव्हा.
तेव्हापासून गौऱ्या बसवताय. आणि किती रुपयाला घेतले एवढं आठवत आहे?
आता पैसे तर काय तेवढे जातात.
म्हणजे जवळजवळ गौऱ्यांच्या मुखवट्यांना पण सत्तर वर्ष झाले असतील.
हं.
चार का आठ रुपये मला काल का परवा म्हणाले आई तुम्ही, आठ रुपयाला आठवत आहे?
हं. हां.
कुठनं घेतल्या?
तुला याच्यातून पु पुण्यातून.
पुण्यातनं घेतल्या.
हां.
बर. आणि मग पहिल्या गौऱ्या तुम्ही कुठे बसवल्या आठवत आहे?
पहिल्या गावाला इकडे झाली गावाला बसवायला.
गावाला बसवायला आले होते पुण्याला.
पहिल्या गावाला तिथं बसत होते पुण्यात पण.
हा हा हा
पुण्यात बसवल्या, मग इकडं आले.
बर. म्हणजे ह्या गौऱ्या पुण्याला आधी बसल्या, नंतर मग इकडे गावाला आले. ओके. आमच्या गौऱ्या म्हणजे जे जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झाले आमच्या गौऱ्यांचा मान आहे आणि ते तीन घराण्याचे मिळून आम्ही अजून एकत्र बसवतोय. आमचं सगळ्यांचं नशीब आहे की इतक्या जुन्या गौऱ्या अजून सुद्धा आम्ही स्थापन करतो आहोत. इंग्रजांच्या काळात आपण तिथे पुण्यात होतो, तर त्याबद्दल तुम्हाला काय आठवतंय गोऱ्या लोकांबद्दल?
काय यायचे आणि जायचे ते लोक.
आरडाओरडा करायचे?
मग काय जायचे यायचे वाटायचे.
हा, मुलांना वगैरे मारायचे आपल्या तिथे?
हं. नाही नाही.
खूप म्हणजे कशा पद्धतीने वागणूक होती?
चांगली होती तशी.
ओके, म्हणजे बोलत वगैरे होते.
हं.
अजून काय आठवत आहे?
नाही.
आता इथे आल्यानंतर शेतीबद्दल किंवा तुम्ही शेती करायचे, तुम्ही इथं किती साली आले असं काय आठवतं?
किती किती करायची.
किंवा भाऊ भाऊ केव्हा, आपा केवढे होते, किती लहान होते किंवा किती मोठे होते?
आता चाल नाही मला सांगतो. आपण नाही चालू. आपण इकडे तिकडे.
सत्तावन्न अठ्ठावन्न साली तुम्ही गावाला आले.
हं.
आणि मुलांचं शिक्षण मग इथे काहींचं पुण्यात, मग किती मुलांच्या वयांवर आठवत असेल ना?
काय पुण्यात झालं आणि इथं झालं काय मग.
भाऊ केवढे होते किंवा आपा केवढे होते, तात्या केवढे होते इथे आल्यानंतर?
होय. हा, इथं आल्यावर तो झाला.
बर. आता मग इथे आल्यानंतर तुम्ही शेती केली आणि आजोबा काय करायचे?
हं.
शेतीच शेतीच बघायचे
हं. पुण्यात.
पुण्याला होते दुकानावरती.
पुण्याला
हां.
पासष्ट पर्यंत, एकसष्ट पर्यंत,
एकसष्ट पर्यंत पुण्याला होते.
एकसष्ट अगोदर मी एकसष्टला वारले.
रिक्षाला होता.
बर बर एकसष्टला वारले. हां.
त्याच्या आधी ते येऊन जाऊनच करायचे आणि आई.
अ, भाऊ किंवा तात्या किंवा आत्या, तुम्हाला लहानपणी किंवा इथं आल्यानंतरच असं काही आठवतंय?
आम्ही इथं पहिलं प पुण्याला होतो.
तुम्ही किती वर्षाचे होते जेव्हा तुम्ही गावात आले?
असून दोन तीन वर्ष, चार चार वर्षाचं, पाच वर्ष.
चार वर्षाचा
चार चा- किती सालचं सांगता?
चौथ पासष्टाच मला वाटतं.
पासष्ट साली तुम्ही गावाला.
त्या काय आमच्या गमती, शेतात काम करायचं आई संग, दुसरं काही नाही.
हां.
घरी यायचं, स्वयंपाक करायचा, खायचं आणि बसायचं. आमचं लहानपणाचं
आणि अ,
दुष्काळात कामाला
शिक्षण नाही माझं, काही नाही नव्हतं माझं, टाकलीच नाही.
शिक्षण नव्हतं त्यावेळेस आणि गावात शाळा वगैरे त्यावेळेस नव्हत्या.
एकत्र दुष्काळ.
हां.
होती पण आई कामाच्या यांनी टाकले, दिलीच नाही शाळेत मला.
बर. भाऊ, तुम्हाला काय आठवतं तुमचं लहानपणीचं इथे आल्यानंतर?
आणि काय शाळेत बाकीचं काय दुसरं एक वर्ष फक्त होतो होतो.
मला आठवतं भाऊची नववी पुणे.
हां. तात्या, तुम्ही सांगा काही तुमच्या लहानपणाबद्दल.
आम्ही काय आमचं ब- शेतीचा धंदाच होता.
हां.
शेतीचा धंदा आमचा आप्पा बा- थोरला भाऊ होता, पुण्यालाच होता
आई बरोबरच.
हं.
श कॉलेजला असून अं, ते मग सर्व्हिसला पुण्याला लागले.
हां.
मग आप्पा आणि आम्ही आत्यांचं बहिणीचं आमच्या लग्न झालं, दुधाने दुधांना दिली.
हां. हां.
मग नंतर दुसऱ्या बहिणीचं लग्न झालं, पावळ्यांना दिली. आम्ही शेतीच केली दोघा भावांनी.
बर.
आमचं शिक्षण इथंच झालं थोडक्यात.
हां, हां.
थोडक्यात शिक्षण इथंच.
आईचं आमच्या शेतात काम भरपूर करायचं आणि तिच्याबरोबर आम्ही पण करायचं. आई कधी कुणाच्या घरी नाही, दारी नाही, काय नाही. परिस्थिती नाही होती. व- वडीलच्या आजारी होतो आई, तो आजारी होता. आई सगळं वडिलांचं करायची आणि मग शेतात काम करायची आई त्या वेळेचं.
बर, बर. त्यावेळेस पण.
आणि परिस्थिती लई बेकारी होती त्या टायमाला, शून्यातून उभं राहिलेली.
म्हणजे शून्यातनं उभं केलं.
ह्यांना काही आठवत नाही.
आईबद्दल काय सांग? आईबद्दल काय सांगा.
कष्ट लय आईने केले, कष्ट लय केले
आईने आमच्या खूप काम केलं. आई गाड्यांना काय ऐकणार नाही, पुरुष पुरुष मंडळाला ऐकणार नाही.
एवढं काम केलं.
गावचं वजी धारा काढायची, जनावर सांभाळायचं. आमचं मी लहान असताना मला काय कळतं नाही कळतं, आमचा आप्पा पण असा होता. शेतातलं काम ते एकदम लहान असताना काम केलं आप्पाने.
धडधाकट म्हणजे सगळं सांभाळून गेलं. हां.
आमच्या आप्पाने म्हणजे भावाने आमच्या दोन नंबरच्या, त्यांनी लहान असताना एकदम शेतातलं काम केलं, त्याला आऊत उचलत नव्हतं, असं काम केलं. मग त्याच्यानंतर तो कामाला सर्व्हिस लागला, मग मी तसंच काम केलं. आणि आईने मदत लय सहकार्य केलं.
आईने लय म्हणजे
आईचं म्हणजे आईने आम्हाला पुरेपूर सांभाळलं वडील आजारी असल्यामुळं.
एवढ्यातनं शून्यातनं उभं केलं.
एवढंच. हां हां काय नसतं ते.
आणि अ, आता आजोबा गेल्यानंतरच पण बिकट परिस्थिती होती, म्हणजे त्याच्यातनं शून्यातनं अगदी उभं राहिले.
लय बेकार तेव्हा तर लय होत.
त्याच्यानंतर हां
माणसं पण जुळवली, सगळं झालं, गावातल्याला पण जुळवलं सगळं. मग आजपर्यंत कुणाचा फट म्हणून घेतलं नाही आईने, गड्याकच सगळं करायची आई.
खरंय. भारी.
म्हणजे वडिलांनी काय वडील म्हणून आम्हाला काही वाटतच नव्हतं.
खूप मदत केली. आम्ही असं ऐकलंय गावातल्या लोकांना पण खूप मदत केली आई.
गावातल्या लोकांना पण खूप, वडिलांनी पण तेवढं आणलं होतं आणि कर्ज बाजार पण तेवढं म- मिळायचं पैसे.
बर बर.
जोरीचं बा ट्रक आणली होती तेव्हा अजून पण आपा पैसे पैसे त्यांच्याकडून मारून घ्यायचा दारू पिऊन.
भाऊंना काय बोलायचंय?
बघ हीच नाही असं आईने लय केलेले आहे कष्ट
आमच्या आईचा इतका इस्तार आहे,
लय.
<laughs> हा.
पंधरा नातवंड आमच्या पाच जणांमध्ये.
सव्वीस पोतरुंड.
बापरे.
त्याच्यानंतर आणखीन ती तीन ना, आणखीन पत्रुंडाच्या खाल्ली काय ती
पंतू पंतू पंती पंतू.
पण तू
ते आठ आहे.
बर.
मग एक एवढं टोट एवढं गोठावळ आहे.
एवढा मोठा गोतावळा म्हणजे सत्तरच्या पुढची म्हणजे वंशावळ
हा,
आपली घरातलं
आहे.
म्हणजे आईचं आईची हा हो हा आईची वंशावळ एवढी.
सत्तर प्लस माणसं झाली आई वंशावळ म्हणू शकतो आपण. बर, भारी.
म्हणजे चौथी पिढी आईने पाहिली.
हसू नको तू गप.
ठीक आहे.
तरी अजून आई कडक आहे बोलायला बिलायला सगळ्याला चांगली आहे अजून.
हा,
भारी भारी. उलट आज आमचं मस्त.
आणि डोकं आणि डोळं चांगले.
आईचा आई डाव्या हाताने मारायची. आईने आप्पाला मारलं ह्या कानात तर ह्यो कान बैर बैर झाला.
तर गड्याचा काय मार,
अरे बापरे.
म- गड्याला मारायची आई.
हा
छाताड धरली शिव बाजूला व्हायची नाही.
हा, इतके
एवढा धाक, एवढा धाक होता
एवढा हे होता ताकद पण
इतकी नाही एवढी ड्रेसिंग बाजू होती
त्यांचा.
कडक होती.
बर.
अशी जर का कंच्या यायला लागली तर.
खालच्या आईला आईचा आवाज यायलाच पाहिजे.
हा,
अरे बाप. आता आमच्या आईंच्या ह्या सुना अं, चंद्रभागा अशोक धिडे, नंदा सुरेश धिडे, आशा चंद्रकांत धिडे, अशा ह्या आमच्या म्हातारी आईच्या तीन सुना. बरं, आता मला तुम्ही आईंबद्दल सांगा.
आईने काय काय करायचं तिला?
नाही नाही, असं काय नाही, जनरल एक वाक्य काहीतरी आईबद्दल.
नाही, आम्हाला सासूरच नाही केला आणि काय नाही, पद्धतशीर ठेवल्या.
बर बर.
फक्त माहेरला जायचं म्हणल्या फुगायचं.
आणि पाण्याला गेल्यावर कितका वेळ का लागला?
तुम्ही सांगा.
म्हणजे कसं खाण्याचं नाही कधी हाल केलं, कधी कशाचंच नाही हाल केलं. आम्हाला काम करायचो आम्ही त्यांच्या संग आणि क- हे पण करायचं, तर हाल नाही कशाचं केलं आमचं.
गमती जमती काय आठवत आहेत?
हे जायचं होतं बाहेर.
मला पण जीव लावला लेकी,
नवीन लग्न झाल्या झाल्यावरती.
जीवनभर आम्ही त्यांच्या संग कामाला राहायचो
लेकीसारखा जीव लावला मला, तसा सासरच नाही केला.
हो, पण आता अं, नवीन नवीन गमती जमती जे आम्ही ऐकल्या नाहीत असं काही सांगा. काय गमती जमती आठवत आहेत?
काय सांगायचं आई?
काय सांगायचं जावयांना?
चालू
आणि
गावात काढा सांगितलं, काय सांगितलं ते काय गदाळत काय बोलायला ते सांग.
ना, त्याच्यामुळे तिला कर करता येत होतं.
हा, पहिल्यांदाच.
आता मला सगळं पहिले शेतातलं केलेलं आहे ना, तर मला काय सांगायला नाही लागलं. मी माझी करायची त्यांच्या संग शेतात.
गावाला आल्यावरती
काहीच माहिती नव्हतं म्हणजे शहरात राहिलेलं होतं, काहीच हा.
मला शेतात काय करायचं माहिती नव्हतं. नवीन आल्यावर मा- मी लावणी केली आणि परत मला काय-
पहिलं ओरडा खाल्ला.
मला काय भात असं काढताना मूठ काढताना मला भांत नव्हतं येत, मग शिकले मी चांगले.
बर, आता आई?
आई नाही काय?
मी ना चांगली राहिली.
ओके, आता आईची ही नातवंड बरं का. संदीप धिडे, अं, संतोष धिडे, सिद्धार्थ धिडे, प्रदीप धिडे आणि हेमंत धिडे.
प्रदीप
ओके, आता तुम्हाला आईबद्दल लहानपणीच्या आठवणी सांगा.
आम्हाला आई वडिलांची जेवढी भीती नसायची तेवढी आमच्या आजीची भीती असायची. आमची आजी म्हणजे एकदम कडक होती की आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन ती एक शेताला जायची. शेतामध्ये काय काम करायचं हे आम्हाला पहिले शिकवायची ती. आणि नंतर घरी आलो, घरी आल्या आईला मदत तर करायचीच, बाकीचं काय करायचं. तर ती आम्ही खेळायला असलो ना तरी एक आवाज दिला की सगळे त्यावेळेस घरात यायचे, कोण बाहेर जायचं नाही. सगळे आज्ञाधारक होते आईचे.
आईला घाबरायचं थोडक्यात. ओके, आता भाऊजी तुमची लहानपणीची आठवण आईबद्दलची.
आईबद्दलची आप्पा मारायचे, आप्पांचा मार वाचवायची.
ओके, आई तुम्हाला वाचवायला यायचं असं.
आई वाचवायची.
सिद्धार्थ. ओके हेमंत, लांबच जरा तो माईक स्पीकर.
मार खालाच नाही.
मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही गावाला यायचो आणि खूप काम असायचं शेतात. आई शेतात न्यायची आम्हाला. गवऱ्या लावायचो, वैरण लावायचो, सरपण लावायचो, खत भरायचो, खत वावरात टाकायचो.
खत
हे सगळं आईने आम्हाला सगळ्यांना शिकवलं.
म्हणजे शेती तुम्हाला थोडक्यात आईची शिकवली.
सगळ्यांनी हा आईने सगळ्यांनी शिकवलं.
अजून?
खेकडे खायला शिकवलं होतं आईने.
माळ येतोय काय?
बर, आता अजून छोटीशी आठवण काही मस्त.
निसाटली. आमच्या फक्त मम्मीला माहिती आहे, मम्मीला आणि भाऊला माहिती आहे आणि ह्याला माहिती.
काय प्रकार आहे आम्हाला माहितीच नाही.
पण काय नाही सांगायचे, फक्त निसाटली.
नाही नाही, आता सिक्रेट.
मी सगळ्यात लहान होतो आणि मी डांगरा होतो. शिंबूड कुठं काय कुठं, फक्त डांगरा होतो मी. बाकी काय नाही. फक्त मम्मी भाऊ आणि ह्याला माहिती निसाटली.
हे आई एक राहिलं. आईने पंढरपूरला चालत जायची आई नेहमी.
बर,
ज्या वर्षी बंद झालं त्या वर्षापासून मी तीन वर्ष कंटिन्यू केलं तर पंढरपूर यात्रा. मग नंतर संतोष भाऊ भाऊंनी चालू केलं.
अजून पण कंटिन्यू करतायत. हा, बर, आता
हां,
आता आईचा म्हणलं तर सगळ्यात लाडका मी.
हा
शेणफळ.
सगळ्यांचा मार खायचा, सगळ्यांचा मार खायचा, सगळ्यांचा लाड.
आता तात्या भाऊ आई वगैरे सांगतात की तू हा जन्म झाल्यापासून आईने काय वारी, त्या जन्म झाला आणि त्या दिव- वर्षापासून वारी बंद केली.
थांब.
मग त्याच्यानंतर भाऊ असन, आप्पा असन, दादा असन, मग यांनी वारी चालू केली. आणि आईकडं दहा रुपये मागितले तर आई शंभर रुपये काढून देणार.
बापरे, खूप लाड केला म्हणजे सगळ्यात जास्त लाड भाऊजींचा केला.
अशी आमची आई आहे.
आईचा सगळ्यात मोठा आईचा गल्ला होता, आईचा तिजोरी, सगळ्यात मोठी आईची तिजोरी.
ओके.
सगळ्यावर त्यांचा सुनांचा तर खूप मोठा डोळा असायचा त्याच्यावरती. पण आईने अजूनपर्यंत कोणाला काय दाखवलेलं नाही.
माझं म्हणणे काय आहे, याच्या मागं कोणी बी वारी चालू सगळ्यांनी, कुणी कंटिन्यू करा, कुणी बी करावं पण कंटिन्यू वारी करावं.
कंटिन्यू करा बर.
हा.
बर. त्यांना ते-
आई शेतात भात लावण्याच्या वेळेस गेली ना, सगळेजण गेले घरी, तर ती शेवटी एकटी द्यायची.
नाही, अजूनही
अजूनही अजूनही आत्ता जरा आजारी आहे त्यामुळे ती शेतात जात नाही, पण ती स- पुरुष असू महिला असू त्यांना मागं टाकणार कधी पण.
वर्षाचे बारा महिने आई
आणि आईचा आईचा लाडका भाऊ म्हणजे भाऊ वडिलांचा भाऊ भाऊंचा मामा, तो सुद्धा आईसारखाच एकदम हे होता, कणखर होता, नवाळे मामा.
नवाळे मामा.
आईचा आईचा नित्यक्रम रोज सकाळी आठ वाजता शेतात जायचं आणि संध्याकाळी सात वाजता घरी यायचं. हे नेहमी तिचं बारा महिन्याचं हे रुट- हे रुटीन असायचं. एकही दिवस ती घरात बसायची नाही.
बर. प्रदीप भाऊजी, आता तुम्ही सांगा, तुम्ही राहिले.
मलाच वाचवायची.
ऐका ना, ते सांगा ना, भाऊ पुण्याला यायला बंबा खाली लपून बसायचो.
प्रदीप भाऊजी, हा.
हा, तर मी अ, पुण्याला मला न- जायचा कंटाळा यायचा. आता जसं ऋतूला <laughs> पुण्या गावाकडे मजा येते राहायला, तसं मला पुण्याला जायला कंटाळा यायचा. मग मी पुण्याला जायचं म्हणलं की बंबा खाली लपून बसायचो.
नव्हतं जायचं म्हणून.
हा, नव्हतं जायचं म्हणून.
शाळेत जायला नव्हतं आवडत. बर. अजून आठवणी गमती जमती?
नवी पेठमध्ये झोपायचं किती किती जागेत किती राहायचं आपण, ते नेहमी सांग.
आम्ही गा- गा- आमच्या घरातले सगळेजण गणपती असो काय असो कार्यक्रम असो, तर पुण्याला आलो ना, दहा बाराच्या खोलीत आम्ही
कुटुंब कसं बसायचं? कसं कुटुंब बसायचं?
दहा बायच्या दहा बा- खाट खाट खाली.
पंधरा वीस जण झोपायचो. खाणं वगैरे सगळं.
ओके, अ, नातवंडांची आजी म्हणजे आता जवळजवळ पंच्याण्णव प्लस आहे, तर अ, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतं.
खूप छान.
भारी.
आमच्या आज आई अजून शंभर वर्ष झाली.
अजून.
भारी.
कुठं बाहेर जायचं म्हणले की आई फक्त कुठं चालला, लवकर ये, चालला?
आला का नाही? आला का नाही? आला का नाही? अजून कुठे आहे?
चार वेळा दार उघडा येणार. अशी आमची आई.
शिदार कुठे आहे? स्वराज कुठे आहे?
तक्ष कुठे, नातू कुठे सगळे.
स्वराज कुठे आहे?
ओके, आईच्या आम्ही नातसुना बरं का, सुधा धिडे, शीतल धिडे, माया धिडे आणि मी Radhika_Dhide. आता तुम्हाला काय आठवत आहे नवीन नवीन आईबद्दल काय गमती जमती?
माझ्या लग्नाला आता वीस वर्ष झाले. मला अं, जसं आठवतंय अं, पहिल्यापासून म्हणजे आई सगळ्यात आधी पहाटे उठणार, अं, चूल वगैरे पेटवणार, सगळं अंगण झाडून घेणार आणि दिवसभर आई शेतात काम करणार. म्हणजे अं, मला वाटतंय आईने सुट्टी कधीच घेतली नसेल. आई अं, कधीच थकलेली दिसली नाही. अजून पण आई बसल्या बसल्या काही ना काही काम करत असते.
तुम्हाला काय आठवत आहे गमती जमती आईबद्दल?
माझ्या लग्नाला अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. आईने आमच्या आजपर्यंत जे सगळेच करतात ते तेच सगळ्यांना ब- सवय पुढे लावून ठेवलेली आहे आईनी. आणि जरी कुठे कोणी गेलं तरी आईचं सगळ्यांकडे लक्ष, बारीक लक्ष असणार. कोण कुठे गेले, अजून आले नाही घरी, क- आ- हे ते नाही आले, हे नाही आले, भाऊ जरी नाही आले तरी खूप दिवस झालं भाऊ नाही आले गावाला, असं सगळ्यांना सगळ्यांना विचारतात.
हा हा मी मी मला आठवलं, मला आठवलं.
मी मला भाकरी अजिबात येत नाही आणि मी पहिल्यांदा भाकरी केली तर आई मला म्हणली, तू, आई मला ओरडली आणि म्हणे हे काय थालपीठ केलंय का तू, आणि कच्ची आहे ती पूर्ण, ते तूच खा. आणि तेव्हापासून मी भाकरीच केल्या नाहीत. <laughs>
आईबद्दल बोलायचं तर खूप काही आहे बोलण्यासाठी आणि मी त्यांच्या सगळ्यात छोटी नातसून आहे. माझ्या लग्नाला चौदा वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आईचं असं आहे की आई एक म्हणजे आईला कोणाशिवाय चैन पडत नाही. आर्या कधी आली का, तक्ष आला का, प्रदीप आला का, आशा कुठे गेली आहे, माया फोन लाव, तात्या आले नाही आहे फोन लाव. म्हणजे असं आईची काळजी ही सगळ्यांसाठीच आहे. असं नाही की आई फक्त म्हणजे स्वतःचं बघते, आई सगळ्यांचा, आणि आजपर्यंत आईने सगळ्यांचा विचार केला आणि अजूनसुद्धा आई सगळ्यांसाठीच विचार करते. असं एक दिवस पण आईचं होत नाही की माया कुठे आहे, आर्या कुठे आहे, तक्ष कुठे आहे, प्रदीप कुठे आहे, जसं स्वराज, मनस्वी, असं आईचं हेच नाही आहे की आई सगळ्यांबद्दलच विचारत असते.
विचारपूस केली नाही. विचारपूस मायणी करते.
आणि आईने कधीच म्हणजे असं आमचा कधी राग किंवा त्रास दिलाय असं कधीच झालं नाही आहे. उलट आईला एक दोन दिवस जरी दिसले नाही तरी आई म्हणणार काय ग, आर्याला विचारणार तुझी आई कुठे आहे, तुझे बाबा कुठे आहे, असं म्हणजे सारखं विचारत राहते.
सगळे नातवंड, पंतू पंतू ना, बरोबर.
ही आमची पणजी आई.
बर, आता आजीबद्दल काय आठवतंय किंवा काय गंमत जम्मत आठवते सानू?
आम्ही पुण्याला असायचो आणि सुट्ट्यांना गावाला यायचो तेव्हा आई आम्हाला कायम फोन करून विचारायची की कधी येणार, कधी येणार माझी सानू. आणि इथे आल्यावर जेव्हा कधी पण आईचे पाय पडायला लागले की ती असं चेहऱ्यावर असा हात फिरवणार.
आणि कुरकुरे खूप आवडतात.
खूप कुरकुरे आता पण ती खाते खूप. आम्ही आणून दिले की कालच आणून दिले तिला, का आम्ही सगळे तिघांनी कालच खाल्ले.
बोला.
आई कधी पण आले की विचारती कुठे.
आई.
म्हणजे आई विचारणार कुठे गेली, सिद्धार्थ कुठे, काका कुठे, कुठे गेली सगळी, आशा कधी येणार, मला इथून का घेऊ सोडून गेले, मला कुरकुरे घेऊन ये, मला तंबाखू घेऊन ये.
मी जर कधी आईचं काम नाही ऐकलं तर आई सारखी मला ओरडणारी आणि प्रत्येक गोष्टीत मला आई सपोर्ट करणारी. आणि जर कुठे सगळीजण घरातली बाहेर गेली तर मला सारखी म्हणणारी की इकडे लक्ष ठेव, तिकडे लक्ष ठेव, तुझे पप्पा कुठे गेले, दोन तीन दिवस झालं मला दिसले नाही. प्रत्येक गोष्टीत आई मला सपोर्ट करती. आणि नाही का आई नसलं की मला करमत नाही. आत्ता आत्याकडे तीन दिवस गेली होती तर मला करमलं नव्हतं. मी सारखी म्हणायची आई कुठे गेली, आई मला करमत नाहीये, मी आईला घेऊन येणार आहे इकडे.
तुला काय बोलायचंय?
त्या दिवशी आमच्याकडे राहायला आली तर मला पहिल्या दिवशी बोलली की जा मला तंबाखू आण.
<laughs> हां.
तर मग मी खेळायला जायचो तर मला सारखी बोलायची की कशाला खेळायला जातो, घरी बस.
हां.
अ, आणि मग शेवटच्या दिवशी आम्हाला शंभर रुपये दिले दोघांना.
वा, भारी.
आणि आणि मग शेवटच्या दिवशी अ, रोहिणी मावशींच्या इथे गेले तर त्यां त्यांना पण दिले.
हां, बोल की बोल. बर. ऋतू?
आम्ही दरवेळेस इथे येतो तर अ, आम्ही तिला कुरकुरे वगैरे काय काय घेऊन येतो, तर आम्ही तिला म्हणतो की कोणाला देऊ नको, तूच खा. आणि पुढच्या दिवशी येतो तर ती खात असती, मग ती सगळ्यांना दोन दोन तीन तीन देत असते.
कुरकुरे वाटून टाकते.
हां.
भारी. आज
आणि आम्ही जेव्हा केव्हा गावाला असायचो तेव्हा आम्ही एकत्र राहायचो ना, जेवण झाल्यावर आईच्याकडे असा एक पाऊच असायचा इथे साडीत खोसला, त्याच्यात तिची मिसरीचा डब्बा आणि बडीशेपचा डब्बा.
बटवा. हां.
मग जेवण झालं की आई आम्हाला अशी थोडी थोडी बडीशेप देणार.
सगळ्यांना थोडे थोडे बडीशेप.
अजून काय आठवतंय गमती जमती आईबद्दल? अशी आम्ही आईची आता जीवनगाथा तुम्ही ऐकली. थोडे गमती जमती, थोडेसे इमोशनल झाले सगळे, पण आईबद्दल सगळ्यांनी कौतुक केलं. असं पहिला इंटरव्ह्यू होता माझा, पण खूप भारी वाटतंय. Thank you आई. <laughs> असं काही इंटरव्ह्यू घेईल ठरवलं नव्हतं, पण खूप मजा आली. प्रत्येकाने प्रत्येकाचं आईबद्दलचं मत सांगितलं. अशी आमची आजसासू भागुबाई नथोबा धिडे.